गंगापूर तालुक्यातील लासूर स्टेशन येथील डोणगाव रोडवरील हनुमान मंदिर येथील सेवानिवृत्त शिक्षक पमूसिंग छगनसिंग पपैया वय 64 वर्षे हे 13 मजला राहत्या घरी पाण्याच्या हौदात पडलेल्या अवस्थेत आढळून आले होते. या घटनेत त्यांचा मृत्यू झाला होता. दरम्यान त्या शिक्षकाचा अपघाती मृत्यू हौदात पडून झाला की खून झाला याबाबत गावकऱ्यात उलटसुलट चर्चेला उधाण आले होते. मात्र शिल्लेगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सलीम चौश यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक योगेश कटाने, पोलीस कॉन्स्टेबल हनुमान सातपुते, अर्जुन ताडी यांनी निवृत्त शिक्षकाच्या खुनाचा उलगडा अवघ्या 5 दिवसात लावला. भौतिक पुराव्यावरून तपास केला असता शिल्लेगाव पोलिसांच्या तपासामुळे निवृत्त शिक्षकाच्या खुनाच्या संशयाची सुई मनोरुग्ण असलेल्या पत्नीभोवती फिरत होती. अखेर शिल्लेगाव पोलिसांनी मयताच्या मनोरुग्ण पत्नीला ताब्यात घेऊन चौकशी केली असता मनोरुग्ण पत्नी भारती पमुसिंग पपैया वय 51 वर्षे हिने नवऱ्याच्या खुनाची कबुली दिली असून लग्न झाल्यापासून मूळबाळ होत नव्हते म्हणून आमच्यात कायम खटके उडायचे व सतत भांडणे व्हायचे. तसेच कडाक्याचे भांडण सदर घटनेच्या दिवशी आमच्यात झाले व रात्री पलंगावर झोपेत असलेल्या नवऱ्याच्या डोक्यात पत्नीने दगड घालून खून केला व त्यानंतर कोणाला संशय येऊ नये म्हणून त्याचा मृतदेह घरातच असलेल्या पाण्याच्या हौदात नेऊन टाकला, अशी माहिती यातील आरोपी महिलेने शिल्लेगाव पोलिसांना दिली आहे. दरम्यान शिल्लेगाव पोलिसांनी आरोपी पत्नी भारती पमुसिंग पपैया व 51 वर्षे हिला बेड्या ठोकल्या. या आरोपीला न्यायालयासमोर हजर केले असता न्यायालयाने आरोपीची हर्सुल कारागृहात रवानगी केली आहे.